नमस्कार. चालू वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीनिमित्त आपण विविध प्रकारचे तिळाचे पदार्थ बनवत असतो, परंतु संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी. बाजरीची भाकरी आपण इतर दिवशी तर बनवतोच, परंतु भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी आवर्जून बनवली जाते. त्यामुळे आज आपण बाजरीची भाकरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची, कशी खरपूस बनेल भाकरी, व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की ती सॉफ्ट पण बनलेली आहे भाकरी. त्यामुळे बाजरीची भाकरी बनवण्यासाठी मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे भाकरी अतिशय लुसलुशीत बनते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी पालक आणि थोडी मेथी घेतलेली आहे पालेभाज्यांमध्ये. त्याचबरोबर हिरवे चणे, हिरवे वाटाणे आणि गावठी भोपळा घेतलेला आहे. त्याचबरोबर वालाच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि थोडा गाजर कापून घेतलेला आहे आणि घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत थोड्या बारीक करून. या दिवसात काटेरी वांगी खूप छान मिळतात, त्यामुळे मी इथं तीन छोटी वांगी आणि दोन बटाटे बारीक कापून घेतलेले आहेत आणि थोडा पेरू घेतलेला आहे. बोरं मला चांगली मिळालेली नाही, त्यामुळे मी बोरं वापरलेली नाही आणि ऊससुद्धा मिळालेला नाही आहे, त्यामुळे तो पण मी इथं वापरलेला नाही आहे. पण ऊसाला ऑप्शन म्हणून मी गुळाचा वापर करणार आहे. इथे पहिल्यांदा आपण भाजीचं वाटण तयार करून घेतोय. त्यासाठी मी एक चमचा इतके धणे, एक चमचा जिरे, चार लवंगा आणि तीन ते चार चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते आपण आधी भाजून घेऊया छान. खोबरं थोडं भाजलं की यामध्ये आपण तीन चार चमचे सफेद तीळ घालणार आहोत. तीळ घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं. मग यामध्ये आपण सुके मिरच्या दोन घालणार आहोत, अशा कट करून घालायच्या. या प्रकारचं वाटण आपण भाजीला बनवणार आहोत, भाजीसाठी तयार करतोय आपण हे वाटण. छान खरपूस भाजून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता हे वाटण आपण मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. हे पहा, असं सुकंच वाटण थोडं बनवून घ्यायचं, म्हणजे कसं भाजी जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा जास्त वेळ लागत नाही वाटण मुरवून घेण्यासाठी. आता आपण भाजीला फोडणी देऊया.
तीन पळी इतकं तेल मी घेतलेलं आहे कढईमध्ये. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, पाव चमचा इतकं हिंग घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. इथे मी कांद्याच्या पातीला जो कांदा असतो तो वापरलेला आहे फोडणीसाठी. खूप छान स्वाद येतो त्यामुळे भाजीला. कांदा छान असा गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया म्हणजे कांदा लवकर शिजेल. मीठ घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं. आता या स्टेपला आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत संपूर्ण. म्हणून वाटण थोडं सुकं असं बनवून घ्यायचं, पाणी थोडं कमी वापरायचं, कारण मग कसं आपल्याला फोडणीमध्ये जास्त परतत राहावं लागत नाही वाटण. आता या स्टेपला आपण थोडीशी हळद, पाव चमचा हळद घातली आहे आणि दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. हे छान परतून घेऊया. वाटण छान परतून घेतल्यानंतर मी धणा जिरा पावडर घातलेली आहे चमचाभर. आता जो आपण टोमॅटो कापून घेतलेला आहे तो घालून घेतला आहे. टोमॅटो तीन छोटे छोटे टोमॅटो मी असे मोठे मोठे तुकडे करून कापून घेतलेले आहेत. वाटण पाच मिनटं छान वाफवून घेतलेलं आहे. टोमॅटो नरम होतो छान अशा प्रकारे म्हणून. आता यामध्ये आपण संपूर्ण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्या घालून झाल्यानंतर एक ताटली ठेवली आहे कढईवरती. ताट ठेवायचं, त्याच्यावरती पाणी घालायचं, म्हणजे कसं भाजीमध्ये जास्त पाणी घालावं लागत नाही. भाजी तयार होते तोपर्यंत इथे मी भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. दोन ते तीन भाकऱ्या बनतील एवढं पीठ मी घेतलेलं आहे इथे. पिठामध्ये आपण पीठ थोडं मोकळं करून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. भाकरीमध्ये मीठ घातलं तर अजून छान लागते भाकरी. आणि पळीभर इतकं तेल घालून घेतलेलं आहे आणि थोडेसे तीळ घालून घेतलेत. आणि कोमट पाणी घेऊन भाकरी छान भाकरीचं पीठ आपण मळून घेऊया. तेल घातल्यामुळे कसं भाकरी छान खरपूस बनते आणि चवीला पण सुंदर लागते. हे पहा, असं पीठ आपण मळून घ्यायचं, थोडं नरम सुकं पीठ घेतले थोडं भाकरी थापण्यासाठी. आता आपण पोलपाटावरती एक गोळा काढून घ्यायचा, जेवढी तुम्हाला भाकरी छोटी मोठी पाहिजे त्याप्रमाणे असं हातावर थापटून घ्यायचा. गोळा छान गोल बनवायचा, थोडंसं पीठ लावून घ्यायचं गोळ्याला पण आणि पोलपाटाला पण. आणि अशी भाकरी छान बनवून घ्यायची हाताच्या साहाय्याने.
शक्यतो बाजरीची भाकरी असो किंवा नाचणीची हातावरच थापली जाते. भाकरी थोडीशी थापल्यानंतर थोडे तीळ घालून घ्यायचे, हे पहा अशा प्रकारे. आणि नंतर मग उरलेली भाकरी आपल्याला छानपैकी अशी थोपटून घ्यायची आहे. खूप छान लागते भाकरी चवीलाही आणि थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी मुद्दाम खावी, खूप जास्त आपल्याला पौष्टिक पण आहे आपल्या शरीरासाठी. हे पहा, अशी पातळ भाकरी बनवून घ्यायची. मी दाखवते तुम्हाला जवळून. तीळ पण छान दिसत आहेत. आपण पिठामध्ये पण तीळ घातलेले आहेत. लोखंडी तव्यावरती तीळ लावलेली बाजू खालच्या साईडला घालायची आणि वरून थोडं भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप सुंदर बनते अशा प्रकारे बनवलेली भाकरी. नक्की ट्राय करा. भाजी बघूया झाली आहे का. भाजी थोडी शिजत आली आहे पण पूर्ण शिजलेली नाही. मी थोडं बघते शिजली आहे का, अजून थोडी शिजल्यासारखी वाटत नाही आहे, म्हणून जे ताटलीवर पाणी होतं ते पण घालून घेतलं आहे. आता थोड्या वेळानंतर बघूया. दहा मिनटानंतर पुन्हा भाजी छान शिजलेली आहे. हे पहा, संपूर्ण वीस मिनटं लागलेली आहेत भाजी शिजण्यासाठी. आता यामध्ये वरून थोडे तीळ घालायचे आहेत, कारण आपण तीळ वापरले असले तरी असं भाजीवर तीळ घातले ना तर सुंदर आणि कच्चे तीळ छान लागतात. गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपली भाजी. आता आपण गु गूळ वापरतोय कारण आपण उसाचा वापर केलेला नाही आहे, म्हणून वरूनच घालायचा गूळ, छान चव लागते, कारण गूळ विरघळत जातो ना, तसं भाजीला अजून स्वाद येतो. नक्की सांगा रेसिपी कशी वाटली.